पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं Operation Sindoor राबवत दहशतवादी आणि पाकिस्तानला चांगलाच दणका दिला. या कारवाईनंतर प्रत्येक भारतीयांचा ऊर अभिमानानं फुलला. Kolhapur आतल्या एका उद्योजकानं या अभिमानास्पद कारवाईचं अनोख्या पद्धतीनं कौतुक केलं. त्यांनी त्यांच्या थार गाडीला ऑपरेशन सिंदूरनं सजवलं.
Operation Sindoor जे राबवलं त्याच्यानंतर आपण पाहतो की Kolhapur आतील उद्योजक राहुल सावंत यांनी आपल्या थार गाडीला पहलगाम अटॅक सिंदूर की किंमत असं म्हणत आपल्या गाडीला या ठिकाणी सजवलं आणि त्याचबरोबर भाषकी भारतीय लष्कराचं या ठिकाणी एक प्रकारे कौतुक केलेलं आहे. आपण जर ही गाडी पाहिली तर विंग कमांडर व्योमिका सिंग आणि त्याच्यानंतर कर्नल सोफिया कुरेशी यांचा देखील या ठिकाणी जो फोटो आहे तो या ठिकाणी मिररवर लावलेला आहे. जर संपूर्ण गाडी फिरून बघितली तर या गाडीला त्यांनी सजवलंय, पण या ठिकाणी आपण पाहतो की Operation Sindoor जे पाकिस्तानमध्ये जाऊन भारतीय लष्कराने, भारतीय वैमानिकांनी जो हल्ला केला पाकिस्तानमध्ये त्याची आठवण सर्वांना राहावी यासाठी आपण पाहतोय की या ठिकाणी या थार गाडीला अशा प्रकारे सजवलेलं आहे. काय तुमच्या डोक्यात कल्पना होती, कशा प्रकारे हे तुम्ही सजवलेली आहे?
प्रत्येक भारतीयाला आपल्या सैन्य दलाबद्दल अभिमान वाटावा अशी कामगिरी सध्या आपल्या सैनिकांनी केलेली आहे. त्यांच्याप्रती असणारी कृतज्ञता, त्यांच्याप्रती असणारं प्रेम, आदर हे कुठंतरी व्यक्त करावं. आपण ते व्यक्त करण्यासाठी कुठं सीमेवर जाऊ शकत नाही, त्यामुळं आपल्या परीनं त्यांचा आदर राखणं या उद्देशानं आपण या गाडीला त्या आर्मीचा हे केलेलं आहे.
प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये ऑपरेशन सिंदूरबद्दल जी आस्था आहे ती या ठिकाणी त्यांनी आपल्या गाडीच्या माध्यमातून दाखवून दिलेली आहे. कॅमेरामॅन तुमचा प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.